मुंडेवाडीत मराठा समाजाच्या एकाही दुकानावर न जाण्याचा निर्णय ग्रामस्थांच्या वतीने बैठकीदरम्यान घेण्यात आला आहे. सदरील निर्णयाने जिल्हाभर मोठी खळबळ उडाली आहे. बीड जिल्हा लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान वंजारी आणि मराठा असा वाद लोकांना पाहायला मिळाला. याचे चांगलेच पडसाद आता गावागावामध्ये उमटायला सुरुवात झाली आहे. केज तालुक्यातील मुंडेवाडी येथे आज सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी सकाळी दहा वाजता हा घेतलेला निर्णय सर्व समाजासमोर आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर दोन समाजामध्ये चांगलाच वाद निर्माण होताना दिसून येत आहे. आता विविध ठिकाणी गावागावामध्ये याचे पडसाद उमटत आहेत. केज तालुक्यातील मुंडेवाडी या ठिकाणी मराठा समाजाच्या कोणत्याही दुकानावर कोणीही जायचे नाही असा निर्णय एकमताने घेण्यात आला. या बैठकीदरम्यान जर कोणी उल नियमाचे उल्लंघन केल्यास त्याला दोन हजार रुपयाचा दंड बसेल असा देखील निर्णय घोषित करण्यात आला. या निर्णयामुळे जिल्हाभर मोठी खळबळ उडाली आहे.
पटतंय का? मान्य आहे का? मेडिकल उगल मुगले डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर उगल मुगले डॉक्टर सांगताय हिकाड्या मेडिकल मध्ये जा. बागो द्वारकाच्या इथं जाऊन मेडिकल घ्यायचं, हिकाड्या मेडिकल मध्ये औषध घ्यायला जायचं नाही. आणि उगल मुगला जर म्हणला की नाही ह्याच मेडिकल मध्ये जा, तर त्याचा दवाखाना सोडायचा आणि बरगावच्या दवाखान्यात जायचं. आणि जे तिथं सामान घ्यायला कोणी जर बघितलं त्याला पाच हजार रुपये दंड होईल गाववाल्यातर्फे, दोन हजार रुपये दंड होईल गाववाल्यातर्फे. आणि ते पैसे दंड ज्याच्या ज्याला ज्याला होतील त्यांना दंड नाही जर दिला त्याच्या कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही. बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही. आणि ते सप्त्याच्या टायमाला जेवढे दंड वसूल होतील ते सप्त्याच्या टायमाला. आणि सप्ताह आपल्या गावामध्ये सप्ताह करतो, त्या सप्त्यामध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे. मराठ्याचा महाराज पूर्ण करला पाहिजे.
अशा प्रकारच्या निर्णयाने बीड जिल्हाभर खळबळ उडाली आहे.